सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना प्रथमतः मानाचा मुजरा करतो. 2024च्या माझ्या मनातील विद्यमान आमदार सौ आशाताई बुचके यांचा आलमे ग्रामस्थांच्या वतीनं मी प्रथमतः मनापासून आभार मानतो. ताई, या ठिकाणी मला कळलं की या ठिकाणी आपलं नियोजन होते. काल रात्री मला झोप आली नाही. मी काल रात्रीपासून गावातील माझ्या जे जवळचे सर्व नातेवाईक, मित्र परिवार सर्वांना मी फोन केले आणि आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आलमे ग्रामस्थांच्या वतीनं एकच शब्द देतो. गेली 22 वर्ष सहकार सोसायटीचे चेअरमनपदी माझे वडील या आलमे गावचं नेतृत्व करीत होते. आज या ठिकाणी सहकार सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन मिन्नत नाना फोडसे, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे माजी सदस्य बाळासाहेब मामा आहेर, गोकुळ दूध संस्थेचे चेअरमन सन्माननीय संतोषदादा हुलवळे, माझे मित्र हाटकेश्वर धान पथकाचे अध्यक्ष अमित शेठ घोगरे, त्याचप्रमाणे दिनेश शेठ साळवी, राहुल शेठ केदार आणि या ठिकाणी माझा सर्व मित्र परिवार या ठिकाणी जवळजवळ 2 ते 3 तासापासून आपली आतुरतेने वाट बघत होता. या ठिकाणी आलमे ग्रामस्थांच्या वतीने मी एकच शब्द देतो, आजपर्यंत जे घडलं नाही ते या आलमे गावात घडवून दाखवू, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.